नमस्कार, मी पल्लवी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या किचनमध्ये. आज आपण अक्षय तृतीया विशेष अजिबात मैदा न वापरता फुग्यासारखी टम फुलणारी तेल पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत. तेल पुरणपोळी करताना भरपूर असा तेलाचा वापर केला जातो, पण आज आपण बघा 2 चम्मच तेलाचा वापर करून कडेपर्यंत सारण पसरलेला, अजिबात कुठेही न फाटता फुटता अशी मऊ लुसलुशीत पुरणपोळी तयार केलेली आहे, फक्त 2 चम्मच तेलाचा वापर करून. वेगवेगळ्या भागांनुसार वेगवेगळ्या पद्धतीने पुरणपोळी तयार केली जाते. आज आपण कोल्हापूरची प्रसिद्ध असलेली तेल पुरणपोळीची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम पुरणपोळी बनवण्यासाठी इथे बघा मी 1 कप हरभरा डाळ किंवा चणा डाळ घेतलेली आहे आणि वजनी म्हणाल तर पाव किलो इतकी घेतलेली आहे. आता आपण ही डाळ एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि स्वच्छ पाण्याने साधारण 3 ते 4 वेळा धुवून घ्यायची आहे. डाळ मी स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपण ही डाळ साधारण 1 तासाकरिता भिजण्यासाठी ठेवून देणार आहोत. डाळ असं भिजून शिजवायला घेतली ना तर पटकन शिजली जाते. तुमच्याकडे वेळ नसेल तर अर्धा तास भिजवला तरी चालेल. आणि बघा साधारण मी ही डाळ 1 तास भिजवून घेतलेली आहे आणि डाळ बघा आपली मस्त अशी भिजलेली आहे. आपण हाताने तोडून बघतोय ना तर पटकन तुटली जात आहे. आता आपण एक कुकर घेतलेला आहे. डाळ आपण कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. तुम्हाला कुकरमध्ये नसेल शिजवायची तर तुम्ही पातेल्यात देखील शिजवून घेऊ शकता, म्हणजे पारंपरिक पद्धतीने. आता बघा या कपने मी 1 कप इतकी चणा डाळ घेतलेली आहे. आपण त्याचं दुप्पट पाणी घालणार आहोत, कारण मी याची आमटी देखील तयार करून घेणार आहे. 1 कप हरभरा डाळीसाठी इथे बघा मी 2.5 कप इतकं गरम पाणी घालून घेते. डाळ शिजवताना नेहमी आपल्याला गरम पाण्याचाच वापर करायचा किंवा आधी गरम पाणी करून घ्यायचं आणि नंतर डाळ घालून घ्यायची आहे. आता बघा मी 2.5 कप इतकं पाणी घालून घेतलेलं आहे. एवढं पाणी आपल्याला पुरेसं आहे. तुम्ही घरातली एखादी वाटी सेट करून घेऊ शकता. आता बघा पुरणपोळीला रंग चांगला येण्यासाठी अर्धा चम्मच हळद घातलेली आहे आणि मऊ होण्यासाठी 1 चम्मच इतकं साजूक तूप घालून घ्यायचं आहे. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल घालून घेतलं ना तरी देखील चालणार आहे. पण जर तुम्हाला कटाची आमटी करायची नसेल तर पाणी डाळ घातल्यानंतर 1 इंच पाणी वर येईल एवढं पाणी घालून घ्यायचं आहे. आता कुकर बंद करून आपल्याला साधारण 3 शिट्ट्या करून घ्यायची आहे किंवा तुमच्या कुकरला किती वेळ लागतो त्यानुसार तुम्ही डाळ शिजवून घेऊ शकता. आता आपण डाळ शिजते ना तोपर्यंत कणिक मळून घेऊया.
तर आपली जितकी डाळ होती त्याचं दुप्पट आपल्याला कणिक घ्यायचं आहे, कारण आपली डाळ 1 कप होती त्याच्यासाठी बघा मी 2.5 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. हे प्रमाण अगदी परफेक्ट आहे. पुरणपोळी करताना आपल्याला पीठ एकदम बारीक वापरायचं आहे. हे पीठ मी वस्त्रगाळ करून घेतलेलं आहे, म्हणजे आपला पीठ एकदम मैद्यासारखा तयार होतो. पण जर तुम्हाला मैदा वापरायचा असेल तर तुम्ही संपूर्ण मैदा वापरू शकता किंवा अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्धा मैदा देखील वापरू शकता. आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि आता आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळण्यासाठी इथे बघा मी पाणी घेतलेलं आहे आणि घेतलेल्या पाण्यामध्ये आता आपण थोडीशी हळद घालून घेऊया आणि हे एका चम्मचच्या किंवा बोटाच्या मदतीने आता मिक्स करून घेऊया आणि या पाण्याने आपल्याला कणिक मळून घ्यायची आहे. हळद डायरेक्ट पिठात घातली ना तर पिठाला व्यवस्थित लागली जात नाही, त्यामुळे असं पाण्यात मिक्स करून घालायचं. आता आपण गरजेनुसार थोडं थोडं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. हळद घातल्याने आपल्या पुरणपोळीला मस्त असं हलकासा पिवळा रंग येतो. आता आपण जशी चपातीसाठी कणिक भिजवतो ना, सेम त्याच पद्धतीची कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. कणिक आपल्याला घट्ट मळून घ्यायची आहे, मऊ नको. आज आपण एका वेगळ्या पद्धतीने कणिक भिजवून घेणार आहोत. बघा घट्टसर असं मी कणिक मळून घेतलेलं आहे. आता त्याच भांड्यात मी भरपूर असं पाणी घालून घेणार आहे आणि हे पीठ आपण अर्धा तास भिजवण्यासाठी ठेवून देणार आहोत. या पद्धतीनं जर कणिक भिजवली ना तर आपल्याला जास्त वेळ कणिक मळण्याची गरज नाही. पुरणपोळी देखील मऊ तयार होते आणि तेलसुद्धा आपल्याला अगदी कमी लागतो. आता आपण हे अर्धा तास असंच बाजूला ठेवून देऊया. आपल्या कुकरच्या 3 शिट्या मी करून घेतलेल्या आहे आणि वाफ देखील जिरलेली आहे. आता बघू आपण आपली डाळ कशी शिजली आहे. बघा मऊसूत अशी आपली डाळ शिजलेली आहे. कुकर चांगला असला आणि डाळ अर्धा तास भिजवायची, परफेक्ट अशी डाळ शिजली जाते. डाळ एकदम गाळ पण शिजून घ्यायची नाही. आता आपण बघा कट काढून घेऊया. एक बाउल घेतलेला आहे आणि वरती चाळणी ठेवायची आहे आणि आपल्याला डाळ आणि कट वेगळा करून घ्यायचा आहे. यालाच येळवणी देखील म्हटले जातात, कारण याच्यापासून आता आपण कटाची आमटी देखील तयार करून घेणार आहोत. चाळणीवर डाळ अशीच 5 मिनटं सोडून द्यायची आहे, म्हणजे एक्स्ट्राचा जो पाणी असतो तो नितळून जातो. आता बघा आपली डाळ तयार झालेली आहे आणि येळवणीसाठी किंवा कटाची आमटी तयार करण्यासाठी आपला कट देखील तयार झालेला आहे. हे बाजूला ठेवून देऊया आणि बघा एक जाड बुडाची कढई घेतलेली आहे. आता आपण याच्यात डाळ काढून घेऊया आणि एका आपला पोटॅटो मॅशर असतो ना त्याच्यानेच मी मॅश करून घेणार आहे. आज आपण डाळ अजिबात वाटून घेणार नाही, फक्त 1-2 मिनटं मॅशरनी मॅश करून घ्यायचं आहे. आपली मऊसूत अशी डाळ तयार होते. तुम्ही कधी या पद्धतीनं केलं नसेल तर एकदा नक्की करून बघा. बघा आपली मऊसूत अशी डाळ तयार झालेली आहे. आता बघा या कपनी मी 1 कप हरभरा डाळ घेतलेली होती, त्याच कपनी मी 1 कप इतका गूळ घेतलेला आहे. किंवा तुम्ही साखर जरी वापरणार असाल ना तर एवढंच वापरायचं आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. आता मी गॅस चालू केलेला आहे आणि पुन्हा एकदा मॅशरच्या मदतीने गूळ मॅश करून घेऊया. नेहमी आपल्याला पुरणाला चटका देताना गॅस मध्यम ठेवायचा आहे. मोठा गॅस केल्याने आपली डाळ तळाला लागू शकते किंवा चिटकू शकते आणि चम्मचच्या मदतीने सारखं तळापासून मिक्स करत राहायचं आहे. गूळ घातल्यानंतर पुरणाचं मिश्रण बघा थोडंसं सैलसर झालेलं आहे, पण जसा जसा शिजला जातो ना तसा घट्ट होत जातो. बघा काही वेळातच घट्ट झालेला आहे. शिजवत असताना अशी जाड बुडाची कढाई वापरायची आहे आणि सतत मिक्स करत राहायचं आहे. बघा आता पुरणाने साईड सोडलेली आहे, म्हणजे परफेक्ट असा पुरण तयार झालेला आहे. एक खूण सांगते म्हणजे कसं ओळखायचं. बघा पुरण असं पसरायचं आणि एक पळी ठेवायची. बघा आपलं परफेक्ट असा पुरण शिजलेला आहे, म्हणजे आपली पळी पडली नाही याचा अर्थ पुरण आपला शिजलेला आहे. आता एक सिक्रेट पदार्थ घालतोय, म्हणजे आपली पुरणपोळी किंवा त्याचा सारण 2 दिवससुद्धा मऊ राहतो. त्याच्यासाठी 1 चम्मच साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि 1 चम्मच इलायची आणि जायफळची पूड घालून घ्यायची आहे. आता हे घातल्यानंतर पुन्हा एकदा मिक्स करून घेऊ. आता मी गॅस बंद केलेला आहे. आपला पुरण तयार झालेला आहे. साधारण 10 ते 15 मिनिटात आपल्या पुरणाला चांगला चटका बसतो. आता बघा आहे का जरासुद्धा वाटण्याची गरज, मऊसूत असा आपला न वाटता पुरण तयार झालेला आहे. आता आपण हे तयार केलेलं पुरणाचं सारण संपूर्णपणे गार करून घ्यायचं आहे. आपला पुरण गार होतोय तोपर्यंत बघा अर्धा तास आपली कणिक छान भिजलेली आहे. आता आपण हे काढून घेऊया आणि 1 चम्मच तेल घालून साधारण 1-2 मिनटं मळून घ्यायची आहे. बघा आपण अजिबात मैदा वापरलेला नाही तरीसुद्धा किती लवचिक अशी आपली कणिक तयार झालेली आहे. फक्त तेल पिठात मुरेपर्यंत आपल्याला कणिक मळून घ्यायची. बघा मस्त अशी मऊ आपली कणिक तयार झालेली आहे. पुरणपोळीसाठी लागणारी परफेक्ट अशी कणिक तयार झाली. आता लगोलग आपण याची पुरणपोळी तयार करून घेऊया.
पुरणपोळी करण्यासाठी इथे बघा मी प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी बटर पेपर किंवा केळीचं पान देखील वापरू शकता. 2-3 थेंब तेल आपण याला सगळीकडनं लावून घ्यायचं आहे. आता बघा पुरणपोळी तयार करण्यासाठी कणकेपेक्षा दुप्पट तिप्पट मी पुरणाचा सारण घेतलेला आहे. म्हणजे सारण भरपूर भरल्याने पुरणपोळी चवीला खूप चांगली लागते. पुरणपोळी तयार करताना पुरणाचा मौसूदपणा आणि कणकेचा मौसूदपणा हे सारखंच असायला हवा, म्हणजे पुरणपोळी लाटताना फाटली जात नाही. आता बघा मी पुरणाचा उंडा तयार करून घेतलेला आहे आणि बघू शकता तुम्ही अगदी सहज असा आपला उंडा तयार झालेला आहे. हाताच्या मदतीने थोडंसं मोठं करून घ्यायचं आहे. आता आपण हे लाटून घेऊया. तेलपोळी करताना भरपूर असा तेलाचा वापर केला जातो, पण आज आपण कमीत कमी तेल वापरून पुरणपोळी लाटून घेणार आहोत. बघा कमीत कमी तेलात आपण पुरणपोळी लाटून घेत आहोत. लाटण्याला सुद्धा आपण अजिबात तेल लावलेला नाही, पण तेलपोळी करताना लाटीला सुद्धा भरपूर असं तेल लावलं जातं आणि जे लाटण किंवा पोळपाट वापरत आहे त्याला सुद्धा भरपूर असं तेल लावलं जातं. पण तुम्ही बघू शकता मी अतिशय सोप्या पद्धतीने किंवा कमीत कमी तेलात पुरणपोळी पातळ अशी लाटून घेतलेली आहे. आता आपण पुरणपोळी भाजून घेऊया. तवा मी आधीच गरम करून घेतलेला होता आणि मी हातानेच पुरणपोळी घातलेली आहे. तेलपोळी करत असताना लाटण्याने पुरणपोळी तव्यावर घातली जाते, पण मला हातानेच घालता येतं म्हणून मी हातानेच घातलेली आहे. आता बघा वरचे बाजू चांगली कोरडी झाल्यानंतर आपल्याला पुरणपोळी पलटून घ्यायची आहे. तुम्ही यापूर्वी अशी तेलपोळीची पद्धत पाहिली होती का? मला कमेंट करून नक्की सांगा. आता बघा आपल्याला पुरणपोळी खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. मी कडेनी सगळं तूप सोडून घेतलेलं आहे. तुम्ही तूप किंवा तुम्हाला तेल आवडत असल्यास दोन्हीपैकी कुठलाही वापरू शकता. इथे मी तुपाचा वापर केलेला आहे. आणि बघा आपली पुरणपोळी काय मस्त फुग्यासारखी टम्म फुललेली आहे. आता आपण पलटून दुसरी बाजूसुद्धा खरपूस भाजून घेऊया. पुरणपोळी तयार करताना आपण भरपूर सारण भरलेला असून सुद्धा आपली पुरणपोळी बघा काय मस्त फुग्यासारखी फुललेली आहे. आता आपण पुरणपोळी दोन्ही कडेनी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे. आता आपण एखाद्या जाळीवरती किंवा अशा पद्धतीच्या टोपलीत काढून घ्यायची आहे. भाजल्यानंतर पुरणपोळी अशा पद्धतीच्या टोपलीत किंवा जाळीवर काढल्याने वाफ धरून ओलसर होत नाही. आता बघा सेम पद्धतीने मी दुसरी पुरणपोळीसुद्धा लाटून घेतली. आता आपण ही पुरणपोळी भाजून घेऊया.
दुसरी पुरणपोळीसुद्धा बघा किती मस्त टम्म अशी फुललेली आहे. आता ही पुरणपोळीसुद्धा मी खरपूस अशी भाजून घेतलेली आहे आणि बघा आपल्या मस्त मऊ लुसलुशीत गुबगुबीत पुरणपोळी तयार झालेली आहे. आपल्या पुरणपोळीला रंग बघा किती छान आलेला आहे आणि वरचा आवरण बघू शकता तुम्ही किती पातळ तयार झालेला आहे आणि मऊसुद्धा किती झालेली आहे हे तुमच्या लक्षात येतच असेल. एक पुरणपोळी तुम्हाला फोडून दाखवते, म्हणजे आपल्या पुरणपोळीचा सारण अगदी कडेपर्यंत पसरलेला आहे आणि आपण एक सिक्रेट पदार्थ वापरलेला होता त्याच्यासाठी आतला आवरण बघा किती सॉफ्ट असा अजूनपर्यंत आहे. असाच हा 2 दिवसपर्यंत राहतो. आज आपण कोल्हापूरची प्रसिद्ध पुरणपोळी कमीत कमी तेलात तयार केलेली आहे. कशी वाटली ही आजची पुरणपोळी बनवण्याची पद्धत तुम्हाला? तुम्ही या अक्षय तृतीयाला किंवा एरवी तेरवी तुम्ही कधीही ट्राय करून बघा, अगदी मस्त तयार होतात आणि मऊ लुसलुशीतसुद्धा. आजची ही कमीत कमी तेलात तयार केलेली तेलपोळी तुम्हाला थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.